गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आमची लागण कालच्यापासूनच चालली आहे, पण काल काही लागणीच्या धावपळीत काही व्हिडिओ काढता आला नाही, तेव्हा म्हटलं आज काढाव. तर आज आमची धावपळ. काल पाऊस झाल्यामुळं चांगलं येते उपटाय.
उपटते.
ते पेंड्या ते गोळा केल्या, पातलून ठेवली
आम्ही तर काल ती पाऊस आल्या मुटन तिथं <laughs> जाग्यावर सोडलं,
होते की ते काय तिथं दोन तीन पेंड्या होत्या त्या बांधल्या.
तसंच सोडलं.
रोपाची सुतुळी तिथंच पडली पावसात.
ते आवाज यायला लागला का, मी म्हणलं नाही यायचं लय. मी तर ती वेळेन तीन उचललेलं परत म्हणलं ही काय आपल्याला जवळ
मी आल्यावर बघत होती वेळी, म्हणलं बाई येळी कुठे गेली, पार ते तिकडं दिसली मला.
तिथं पाटात दिले सोडून. म्हणलं द्या इथंच ठेवून हिला.
म्हणलं आता गेली का काय येळी कोणास ठाऊक. मी काय करते एवढं पाथलते आणि घेऊन जाते.
हम्म, म्हणलं आता नाही यायचं लय.
बाया आल्यात का काय काय माहिती. काजल बाया आल्यात का?
नाही.
अजून यायच्या होत्या आठ नऊ वाजता ना, अजून कशी येईना.
ते आल्यावर आपल्याला धमकावून द्यायचं.
धनगराची आजीबाई आली तर बरं होईल लवकर.
तिला सांगायचं ना लवकर या आज जरा लागणीला, दुपारून येतोय पाऊस.
नवरात्रात नाही पाऊस पडला ना, आता लागण्याच्या टायमाला पाऊस आहे. पाहतात ते बाईच वाढलं नाही. काल बाया म्हणत होत्या पातवान ठेवा आम्हाला भाजीला,
असलेच पाहतो
म्हणलं वाढलेलंच नाही, थोडं थोडं लागतंय कापाय.
यंदा टाकल्यापासून सारखं पाऊस, त्याने लईच सारखं
हा हो का, असं करायचं आम्ही आणि चांगलं हिरवं हिरवं निघायचं,
सगळ्यांचं तीच तरा झाले.
पण लांब असल्यावर चांगलं निघते भाजी.
हम्म, ते आल्यावर जेवते नाही ना,
हा जेवत्यात पुन्हा संध्याकाळीच परत जेवायला.
एकदा पाण्यात शिरल्यावर मग.
म्हणलं येळ्याने जमतंय का नाही.
आज वाढून यायच्यात का ते बाय?
हम्म नाही वाढवून नाही, तेवढेच नऊ बाया आहेत,
नाही काल म्हणले लवकर रोप उपटा म्हणून म्हणते.
म्हणजे लवकर येतो म्हणलं.
हम्म हम्म.
चिखली भरलंय मरणाचं जड आहे. हे आज किरकिरी लोकांचं काढून टाकून रविवारी पगारी घ्या, परत हात जोडा.
अहो लय किरकिर करते ती उठल्यापासून.
किरकिरीचा विषय नाही, रोज तरी काय करते लोकांना.
मग लोकांचा घोटाळा झाला की जरा शेतकऱ्यांनी बी ऐकावं, मजुरांनी काही त्यांच्यासाठी कसं आहे?
तुम्ही जरा ऐका, बोला त्यांच्या संग.
जाऊ दे, रविवारी देऊ म्हणावं. आता नानाला म्हणावं गबस रविवारी आहे का नाही, बाया लवकर येते ना, कोण कुठं बाजार हाटाला याला जायचं.
रविवारी लय गोंधळ बाया.
नाही तुला रविवार लावला ना, सगळं वाटलं वाटलं काम.
नाही नाही, रविवारी नानाचंच लावायचं फक्त दुसरीकडनं. कसं बांधलं होतं काय माहिती.
बघा कसा गोंधळ झाला.
इकडून जाऊन तिथं लावायचं, मग घरचं बाजार हाटाचा दिवस.
काय मग नानातच लावून मग देते की तुम्हाला.
त्याला म्हणलंय मला,
आमचं ऊस तोपर्यंत तुम्हाला पगार लगेच देऊ, अर्धा अख्खं नाही झालं तरी देऊ.
हा, पगारीचं काय नाही तुमचं टेन्शन नाही पगारीचं.
तिकडं ते
अहो दादा, तुमच्या पगाराचा विचार
त्या दोघा भाऊ
तिकडे
केला का?
भावाचं हो का असं थोडं थोडंच राहिलंय.
थोडं थोडं राहिले आपलं.
एक जणाचं एवढं राहिलंय आणि एक जणाचं पाच सारा आहे.
चालतंय तुम्हाला, तसं नाही मी म्हणणार माझी अख्खीच लागण व्हावं द्या.
नाही नाही नाही, तसं नाही विषय.
नाही काय तुमच्या पैशाचं.
तसा विचार केला असता तर आम्ही म्हणलो असतो की दादा, तसलं नाही विचार, तुम्ही हाय.
तुम्हाला माहिती की पगार कधी.
अहो कसं होतंय दादा, थोडं राहतंय पण ते थोडंच लय मट वट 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 करतंय.
हा ना,
रोजच आहे माझा गुणगुण.
आता सकाळ सकाळ डोकं माझा खात बसलं. मग ते रंजीला गप बसवलं, गप म्हणलं, तुझं काय घरातलं नाही सगळं बोलणं म्हणलं काय.
तिथलं टाकते का आता? आम्ही हो हो पाठवणार.
लय कसं पण नको फिकू रो रोप
नाही नाही,
माणसाचं म्हणलं तुमचं नियोजन तुम्ही करा ना, दुसरं नुसतं वट वट करत
कर कबूल.
कालच्या वाणीच टाकलंय.
बसता, मग गावलं असं झालं.
फेका फेक नको.
तूच लागली ना, मला बाजारला जायचं आहे.
स्विचवर धरायचं.
रविवार बी नाही जाऊ दे ग, ऐक माझ्या शिवा शिवा.
राहू दे तुझा बाजार ये दुकान. हा हा,
भरला आणि दुनिया भरली.
एक पेंडी आणली पोऱ्या बाई,
पैसेच नाही राहिले.
पेंडी.
एक पेंडी फेक
ओके.
माग फेक.
लागलं.
आणू का हाय?
हा ना, हा ना, हा ना, अजून.
काय करायचं, एक दिवस इथं दादाच इथं थोडा टायमाने येऊ, आज संध्याकाळी थांबू इथं वाटलं, पण ही जर देऊ दे जात ना करून, मला लय टेन्शन आले अगं हे किरकिर.
आणि तोच तोंडावर.
हा
उठल्या दिवस उगवला की तोंड बघायचंय.
ए बा, ती लय बेकार मी म्हणलेलं आम्ही काय चुकलेलं नाहीये.
फक्त आम्हाला आता म्हणजे चालू लागणी करून फसवू नका, नाही तर येतो येतो म्हणून ना.
आ दादा, अगं तुम्हाला लबाड वाटल, तिथं लागणे किती आलेल्या मग सोडून सोडून दिल्या जात.
तसं नाही तसं.
लय लागणे आल्या त्या आम्हाला.
होय ना.
खरं सांग.
लागण्यासाठी लागते सोडून दिल्या त्या.
अगं आता मी लागतच आहे सिंगल ओव्हरचं बघा, आता आताच फोन आलेला, पण म्हणलं आम्ही सवडीने सांगणार आहे, म्हणलं ह्यांचं होऊ द्या लागलं. काय ऐकलं असेल ना तुम्ही का नाही? काय सांगायचं? एक सारी कांदा एकर भर आल्या ते तिला म्हणलं थांब, आमची लागणे होऊ दे. धरलेल्या लागणे सोडून तुमच्या मागं पळायला काय येड आहे का? परत ते थोरासाचे आले, पप्पू म्हणताय माझा पंधरा पाच तेवढं लावून द्या, कवा बी सांगा दोन दिवसात.
काढते.
लगेच सांगायचं. अहो हे लागलं धरलं तर सोडायचं का तुमच्या? आता समजायला मला थांब म्हणावं तिला.
त्यांचं एक लय असतो.
दगडी.
हा.
फोन केला तर लगेच म्हणजे लगेच.